Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नाही केलं बंद. हा चाल.
माऊली माऊलीचा जयघोष करत विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दर्शनानंतर आता परतीच्या प्रवासाला आलेला आहे. परतीच्या प्रवासात देखील माऊलीच्या पादुकांना निरास्नान घातले जाते. निरास्नानासाठी आता मोठा वारकरी संप्रदायांचा जनसागर हा आता नीरा नदीच्या काठी आलेला आहे. साक्षात निरामाई देखील दुथडी भरून वाहत आहे. निरामाईसुद्धा पादुकाच्या दर्शनासाठी आसुसलेले आपल्याला दिसत आहे. आता अगदी थोड्याच वेळात माऊलींच्या पादुकांना निरास्नान घातले जाणार आहे.
माऊलीच्या पवित्र पादुका स्नानानंतर प्रथेप्रमाणे पादुका या रथाच्या पुढील विनेकरी आणि पाठीमागील विनेकरींना यांना दर्शन देण्याचा प्रथा आहे. परंतु यावेळेस पाऊलीच्या पादुकांना फक्त रथाच्या पुढीलच पादुकांना दर्शन दिले गेल्यामुळे रथाच्या मागील विनेकरी हे नाराज झाले आणि त्यांनी रथाच्या पुढे जवळजवळ अर्धा तास बसून ठिय्या आंदोलन केलं. सोमेश्वर रिपोर्टरसाठी महेश जगताप, स्वामी विजय लकडे, पुरंदर.